Kala Darpan News.
शिवसेनेच्या उपोषणानंतर हुपरी मुख्याधिकाऱ्यांची संबंधित बेजबाबदार लोकांवर 15 दिवसात कारवाई करण्याची लेखी हमी. हुपरी नगर परिषदेच्या माध्यमातून सन 2024 व 2025 या कालावधीकरिता घनकचरा व्यवस्थापन कामातील कामे नियमानुसार होत नसून त्याकरिता नागरिकांच्या तक्रारी वारंवार शिवसेना हुपरी शहर कार्यालय तसेच पदाधिकारी यांच्याकडे प्राप्त होत होत्या. संबंधित कामाचे ठेकेदार यांच्याकडून असमाधानकारक दैनंदिन कामकाजामुळे सदरचा ठेका रद्द करून त्यांची बिले अदा न करणे आणि संबंधित ठेकेदाराने RTGS करून रुपये 1 लाखाची लाच दिलेल्या प्रकरणाचे फौजदारी गुन्हे दाखल करून पुन्हा नव्याने चौकशी करणे अशा प्रमुख मागण्यांकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हुपरी शहर यांच्या वतीने शहर प्रमुख विनायक विभुते, माजी शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, उपशहर प्रमुख किसन हलसवडे, उपशहर प्रमुख तुळशीराम गजरे यांच्या नेतृत्वाखाली हुपरी नगर परिषदेच्या दारामध्ये दिनांक 5 मे 2025 पासून बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा देऊन आजपासून उपोषणाला सुरुवात केली होती. सदरच्या उपोषणस्थळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगले यांनी भेट देऊन संबंधित हुपरी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांशी बोलणी केली असता हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजयकुमार नरळे यांनी तात्काळ उपोषणकर्त्यांना पत्राद्वारे संबंधित बेजबाबदार ठेकेदार आणि शिवसेना पक्षाच्या वतीने मागणी केलेल्या विविध मागण्यांवर पुढील 15 दिवसांमध्ये कारवाई करण्याची लेखी हमी दिली. यानंतर बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख श्री संजय चौगुले यांनी जर पुढील 15 दिवसांमध्ये संबंधित भ्रष्ट ठेकेदारावर कारवाई न झाल्यास पुढचं आंदोलन हे शिवसेनेच्या स्टाईलने असेल आणि यावेळी मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयासह हुपरी नगर परिषदेला टाळे ठोकू व त्याची कोणतीही सूचना आणि पूर्वकल्पना दिली जाणार नाही, असा सज्जड इशारा हुपरी नगर परिषदेला दिला आहे. सदर उपोषण ठिकाणी विभाग प्रमुख अमोल देशपांडे, युवा सेनेचे तालुका प्रमुख गणेश कोळी, सुहास सपाटे, नितीन काटकर, अभिनव गोंधळी, संजय लोहार, प्रवीण चौगुले, शुभम चौगुले, बाळू सुतार यांच्यासह शिवसैनिक व युवा सैनिक आणि हुपरी ग्रामस्थ उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.